गोकुळ नगर येथील जरीमरी आईचा पालखी यात्रा सोहळा उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षीही गोकुळ नगर येथे जागृत देवस्थान अशा जरीमरी आईचा पालखी यात्रा सोहळा रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. जरीमरी देवीचे हे पुरातन मंदिर आहे. जरीमरी सेवा मंडळ गोकुळ नगर ठाणे यांच्या वतीने आलेल्या सर्व देवी भक्तांना सुरळीत दर्शन व्हावे यासाठी विशेष लक्ष देण्यात येत होते. जरीमरी देवीचे हे मंदिर फार जुने असून हे जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती आहे. म्हणूनच लांबून लांबून भाविक भक्त देवीच्या दर्शनाला व केलेला नवस फेडायला नेहमीच येत असतात. जरीमरी आईचा पालखी यात्रा सोहळा यावर्षीही आनंदात व जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. गोकुळ नगर येथील मंदिरातून निघालेली पालखी कोलबाड, कॅसरमल, आझाद नगरमधून आजूबाजूच्या परिसरात देवींची पालखी मिरवणूक गाजत वाजत ढोल ताशांच्या गजरात आनंदात व उत्साहात फुलं व गुलाल उधळत निघाली. सदर उत्सवाविषयी जरीमरी सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री योगेश तुकाराम बेनारे यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
हा जरीमरी यात्रा उत्सव हा गेली हजारो वर्ष होत आले आहे. तीच परंपरा जरीमरी सेवा मंडळ आणि गोकुळनगर आणि ठाण्यातील सर्व नागरिकांकडून साजरा केला जातो. आणि वर्षानुवर्ष ही देवी नवसाला पावणारी देवी आहे आणि या देवीच्या सानिध्यात जे आलेले ते आजही सर्व सुखी समाधान राहतात आणि त्याची ही उत्सव सोहळा हा फार मोठ्या जल्लोषात दरवर्षी साजरा केला जातो. जशी आज समृद्धी आम्हाला दिली आहे, तसेच आमचं स्लम डेव्हलपमेंट जे गोकुळनगरचं क्लस्टर डेव्हलपमेंट चालू आहे आणि ते आता हाय पॉवर कमिटीकडे पण सँक्शन झालेलं आहे, ते लवकरात लवकर मार्गी लागावं हे आईच्या चरणी प्रार्थना आणि तिच्याकडे मागणे मागून घेतलेलं आहे की आम्हाला यश द्यावं यांनी लवकरात लवकर. आणि त्या वास्तूमध्ये हे मंदिर येतं, हे मंदिरही भव्य दिव्य आमच्या हातून त्याची सेवा व्हावी आणि तशी वास्तू निर्माण व्हावी ही आमची आई जरीमरी चरणी प्रार्थना.
योगेश तुकाराम बेणारे, जरीमरी सेवा मंडळाचा अध्यक्ष. आमच्या जरीमरी सेवा मंडळ आयोजित सार्वजनिक पालखी यात्रा सोहळा दोन हजार पंचवीस रोजी आज आयोजित करण्यात आलेल्या ही पालखी मिरवणूक ही सालाबादप्रमाणे निघते. या पालखी उत्सवामध्ये पालखीची मिरवणूक जरीमरी मंदिर ते कोलबाड, कोलबाड ते तशी आझादनगर अशी इथून जरीमरी मंदिरात येते. आणि या पालखीसाठी येणारे भाविक हे जे असतात हे अनेक बाहेरून येतात, काही नगर, पुणे या इकडून येतात, कारण का यांचे सा वर्षाचा नवस असा हा नवस या दिवशी फेडला जातो. आणि तसेच स्थानिकही काही असतात, स्थानिकांचा नवस नवस असतो, त्यांनी वर्षाचा नवस दिला असतो, तो नवस या दिवशीच फेडला जातो. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या येथील सर्व पक्ष आम्ही एकत्र होऊन ही मिरवणूक मिरवणूक काढली जाते आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित केला जातो. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये जो प्रतिसाद मिळतो आणि ही जी मिरवणूक जो हा जो कार्यक्रम जो थाटामाटात होतो या स्थानिक लोकांमुळे आणि जे बाहेरून येणाऱ्यांमुळे हा सक्सेस केला जातो. त्यामुळे पहिले मी त्यांचे प्रथम आभार मानतो की इथं आमच्या इथं कुठलाही याचा भेदभाव चालत नाही. कुठलाही कुठल्याही जातीचा म्हणजे कोणी असू दे, हा सर्व म्हणतात धर्म समभाव, ह्या प्रकारे ही पालखी यात्रा सोहळा पार पाडला जातो. त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.